नमस्कार, स्वामी प्रसाद किचनमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. तर आज आपण गवाराची एकदम चमचमीत आणि एकदम चटपटीत गावरान पद्धतीने केलेली गवाराच्या शेंगाची भाजी कशी बनवायची ते आपण या रेसिपीमध्ये बघणार आहोत. तर ही गवाराची भाजी एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीमध्ये केलेली आहे आणि एक 5 ते 10 मिनिटांमध्ये बनवून ही गवाराची भाजी तयार होते. तर तुम्ही अशा पद्धतीने एकदा तरी गवाराची भाजी करून बघा, एकदम चवीला भारी लागते. चला तर मग वेळ न घालता आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी एक पाव किलो गवाराच्या शेंगा घेतलेल्या आहेत. तर हे शेंगा बाजारातून आणल्यानंतर या शेंगाला आपल्याला स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं आहे. तर या गवारच्या शेंगाला आपल्याला बारीक स्लाइसमध्ये छान बारीक कट करून घ्यायचं आहे. तर या गवारचे आपल्याला मागलचे आणि पुढचे दोन्ही साईडचे टोकं काढून घ्यायचे आहेत आणि आपल्याला हे गवारच्या शेंगा छान चिरून घ्यायचे आहेत. तर हे गवारच्या शेंगा तुम्ही सुरीने न चिरता तुम्ही हाताने तोडून पण घेतलात तर एकदम व्यवस्थित तर हे शेंगा एकदम छान तोडले जातात. तर इथे आपण सगळ्याच शेंगा चिरून घेतलेल्या आहेत. तर आपल्याला या गवारच्या शेंगाला आपल्याला छान भाजून घ्यायचं आहे. तर इथे मी गॅसवर एक कढई ठेवली आहे आणि कढईमध्ये आपण चिरून घेतलेल्या गवारच्या शेंगा घालून घेतलेल्या आहेत. आणि हे शेंगा आपण एक 2 ते 3 मिनिटं तेल न घालता असंच परतवून घ्यायचं आहे. तर इथे आपल्या या शेंगाला छान डागं पडलेले आहेत. नंतर आपल्याला याच्यावरती छान एक चमच्याभर तेल घालून घ्यायचं आहे आणि एक 2 ते 3 मिनिटं आपल्याला मंद गॅसवर आपल्याला हे शेंगा छान भाजून घ्यायचं आहेत. तर बघितला तुम्ही एकदम छान आपली इथे मस्त शेंगा भाजले गेलेले आहेत. हे भाजून घेतलेले शेंगा आपण एका भांड्यात काढून घेऊया. नंतर आपल्याला या भाजीला फोडणी द्यायचं आहे. तर इथे मी गॅसवर कढई ठेवलेली आहे आणि कढईमध्ये एक 2 चमचे तेल घालून घेतलेलं आहे. तेल छान कडकडीत गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये जिरे आणि मोहरी घालून घेतलेलं आहे. जिरे आणि मोहरी छान तडतडायला लागली की त्याच्यामध्ये लसणाची पेस्ट घालून घेतलेली आहे आणि एक 10 ते 12 कढीपत्त्याचे पानं घालून घेतलेले आहेत. तर हे लसणाची पेस्ट आपल्याला बदामी कलर येईपर्यंत परतवून घ्यायचं आहे. लसूण छान परतल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये सुके मसाले घालून घ्यायचे आहेत. तर इथे मी अर्धा चमचा हळद पावडर घालून घेतलेला आहे आणि 1 चमचा लाल मिरची पावडर घालून घेतलेला आहे. नंतर याच्यामध्ये 1 चमचा कांदा लसूण मसाला घालून घेतलेला आहे. नंतर आपल्याला या फोडणीमध्ये एक 2 चमचे कस्तुरी मेथी घालायचं आहे. या फोडणीमध्ये कस्तुरी मेथी घातल्यामुळे भाजीला एकदम चव छान येते, म्हणून या फोडणीमध्ये कस्तुरी मेथी घालून घ्यायचं आहे. कस्तुरी मेथी घालून आपल्याला छान परतवून घ्यायचं आहे. हे सगळे छान मसाले परतल्यानंतर आपण भाजून घेतलेले याच्यामध्ये गवारच्या शेंगा घालून घ्यायच्या आहेत आणि चवीनुसार मीठ घालून आपल्याला या मसाल्यामध्ये हे शेंगा मिक्स करून घ्यायचं आहे. नंतर याच्यामध्ये आपल्याला एक वाटी शेंगदाण्याचं भाजून कूट केलेलं आहे ते आपण या भाजीमध्ये घालून घ्यायचं आहे. नंतर यामध्ये एक अर्धी वाटी कारल्याचं कूट घालून घेतलेलं आहे आणि छान आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. हे सगळे जिन्नस मिक्स झाल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे. तर इथे मी एक वाटी पाणी घालून घेतलेलं आहे.
तर हे भाजी शिजेल इतपतच आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे. तर इथे मी एक वाटी पाणी घालून त्याच्यावरती झाकण ठेवलेलं आहे. एक 2 ते 3 मिनिटं आपल्याला मंद गॅसवर हे भाजी शिजवून घ्यायचं आहे. तर इथे एक 2 ते 3 मिनिटांमध्ये आपली छान आपली भाजी शिजली गेलेली आहे. तर बघितला तुम्ही भाजीला कलर किती सुंदर आलेला आहे, एकदम मस्त झणझणीत आपली इथे. तर इथे आपली मस्त चमचमीत आणि चटपटीत आपली गवारची भाजी बनवून तयार झालेली आहे. तर ही गवारची भाजी एकदम पटकन होणारी आहे. फक्त 5 ते 10 मिनिटांमध्ये ही गवारची भाजी बनवून तयार होते. तर तुम्ही अशा पद्धतीने गावरान पद्धतीने केलेली ही गवारची भाजी आहे. तर तुम्ही अशा पद्धतीने गवारची सुकी भाजी करून बघा, चवीला एकदमच छान लागते.
लहानांपासून मोठ्यापर्यंत आवडणारी ही गवारची सुकी भाजी आहे. तर तुम्हाला माझ्या रेसिपीज जर बघायला आवडत असतील तर स्वामी प्रसाद किचन या चॅनलला तुम्ही एक लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल घंटा नक्की क्लिक करा. धन्यवाद.